एकोणीस सत्तरचे इयत्ता दुसरीचे मराठीचे पुस्तक भाग पाचमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे तर जाऊया आपण आपले व्हिडिओ करे पाठ अकरा आपला स्वातंत्र्य दिन पहाट झाले कोंबरडा आरडला आमच्या विकासवाढीचा आज सनई चौगाड्याचा मंजूळ आवाज ऐकू येऊ लागला नंतर भोपाळ्याच्या भोपाळ्या सुरू झाल्या भोपाळांचा गोड आवाज साऱ्या गावात पोहू लागला उठा मुलानो उठा बंधून उठा बहिणीनो आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन असे जगून त्या भोपाळाच्या सांगत होत्या भोपाळे ऐकता सर्वजण झेंडा वंदनासाठी जायला निघाले पुढे ते सारे मिळून जयस्तंभाजवळ आपापल्या जागेवर उभे राहिले हा जयस्तंभ गावच्या मध्यभागी होता स्वातंत्र्याच्या लढ्यात ज्यांनी बलिदान केले त्यांचे स्मारक होते झेंडा बंधन सकाळी साडेसात वाजता होते जागा स्वच्छ होती रंगबिरंगी कागदांच्या आंब्याच्या ढाळ्या ठिकठिकाणी कमाणी पण उभ्या होत्या तेथे ध्वजास्तंभ उभारला होता ध्वजस्तंभाजवळ रांगोळ्या काढल्या होत्या भारताचा सुंदर नकाशा काढला होता त्यात लाल किल्ल्यावर तिरंगा झेंडा फडकवत आहे असे दिसत होते भारतीय जनता त्याला वंदन करत होती हा देखावा फार सुंदर दिसत होता साडेसात झाले जयस्तंभाजवळ चौक माणसाने फुलून गेला सर्व स्त्री पुरुष ठरलेल्या ठिकाणी उभे राहिले शाळेतील मुले ने, नेमून दिलेल्या जागी उभे राहिले त्यांच्या रेखीवर अंगा शोभून दिसू लागल्या इतक्यात मुख्य गुरुजी आले त्यांच्या हस्ते झेंडा उभारणा केला आकाशात तिरंगा झेंडा डौलाने फडकू लागला सर्वांनी त्याला एक साथ नमस्ते करतात एक आवाजात एक सुरात एका तालात सगळेजण राष्ट्रगीत म्हणू लागले राष्ट्रगीताचे मधुर सूर वाऱ्याबरोबर दूर दूर पसरू लागली राष्ट्रगीत संपले गुरुजींनी घोषणा दिल्या भारत माता की जय महात्मा गांधी की जय अनेक मुखातून त्या घोषणांचा आवाज सर्वत्र घुमू लागला पाठ बारा आरसा रडला आरसा हसला सकाळचे सात वाजले तरी दिलीप अजून अतरुणात लोळत होता आईसारखी हाका मारत होती दिलीप उठ बाळ शाळेला नाही का जायचंय पण हो की चू न करता दिलीप झोपूनच राहिला होता शेवटी आईने येऊन त्याचे पांघरून ओढले वेळीवेळी दिवा दिलीपला उठवले दिलीप कुरवळत उठला कसे बसे तोंड तुतले त्याने कपडे घेतले ते शाळेला जायला निघाला जाता जाता सहज म्हणून जिन्याच्या जवळच्या आरशात त्याने डोकावून डोकावले तो काय चमत्कार आरसा चक्क रडायला लागला रडता रडता म्हणाला दिलीप काय रे तुझे हे ध्यान मी कसा स्वच्छ आणि सुंदर पण तुझ्या या अजागळ रूपाने माझे निर्मळ अंग देखील घाणेरडे करून टाकलेस बघ तरी आपलं रूप एकदा दिलीपने आपले रूप आरशात पाहू लागला डोळ्यातली घाण तशीच नाकातले काळे आलेले होते डोक्यावरचे केस विस्कटलेले होते दोन्ही हात शाहीने धडपटलेले होते सदरा चड्डी मळली होती गुंड्या तुटल्या होत्या पाहण्याचा अंगठा लोंबत होता आरसा रडत रडत म्हणाला पाहिलेस तुझं रूप स्वतः आळशी घाणेरडा आजागळ मुलगा आहेस असेच पण वर आणखी मलाही मळवून टाकलं आरशाचे बोलणे ऐकून दिलीप ओसाळला चटकन आरस आरशापासून माघारी वाळला त्याने पटकन आंघोळ केली कपडे बदलले केस व्यवस्थित केले वाहनेचा अंगठा शिवून आणला नीटनेटका घेऊ होऊन तो आरशापुढे पुढे उभा राहिला त्याला पाहताच आरसा हसायला व म्हणाला दिलीप अशा निर्मळ रूपाचे प्रतिबिंब दाखवायला मला किती किती आनंद होतो म्हणून सांगू अरे असाच नीटनेटका निर्मळ राहा आळस टाक लवकर उठत जा आपले काम आपणच करावं प्रत्येक कामात आईची मदत हवी कशाला अशा तू काही लहान नाही सूर्यचंद्र पशुपक्षी पक्षी हे सगळे कसे वेळेवर उठतात वेळेवर थोपतात आपलं काम वेळच्या वेळी करतात घांदला नाही गडबड नाही आळस आटप नाही अस्वच्छता नाही सगळं कसं लख दिलीप म्हणाला मी देखील आजपासून असाच वागेन स्वच्छता टापटीप ठेवीन लोकांनी नावं ठेवतील लो नाक मुरडतील असं काही करणार नाही शबास आरसा म्हणाला आणि कौतुकाने हसू लागला मित्रांनो आणि मैत्रिणी असेच लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद